परभणी शहरातील उड्डाणपूल दिवसेंदिवस अपघाताचा केंद्रबिंदू बनत चालला आहे. बुधवारी पाच फेब्रुवारीच्या रात्री आठ वाजेच्या सुमारास ट्रक दुचाकीच्या अपघातात दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाला. याबाबत अधिक माहिती अशी की रात्री आठ वाजेच्या सुमारास उड्डाणपूलवरून बसस्थानकाकडे भरधाव ट्रक येत होता. दुचाकीस्वार जिंतूर रोडकडे जात असताना ट्रकच्या चाकाखाली आल्याने या अपघातात सदर तरुणाचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पोपलवार, वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वामन बेले आदीसह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झाला. पोलिसांनी मयतास जिल्हा रुग्णालयात हलवले असून ट्रक चालकांचा शोध घेत आहेत. अपघातातील मयत युवकांचे नाव समजू शकले नाही.